पीएम किसानचा 20वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता मिळणार आहे. शेतकऱ्यांना यंदा पेरणीला पैसे मिळावे याकरता केंद्र सरकार लवकरात लवकर पैसे देत आहे. राज्यातील सर्व शेतकऱ्यांसाठी आता एक आनंदाची बातमी आणि मोठी बातमी, खुशखबर आली आहे. ते म्हणजे आता पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता जो आहे तो शेतकऱ्यांना 7वा हप्ता व नमो शेतकरीचा 7वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता येण्याची शक्यता प्रशासनाने वर्तवली आहे. समोर पेरणी आल्याने शेतकऱ्याच्या जवळ पेरणीला पैसे नसतात. हा उद्देश लक्षात घेऊन राज्य सरकार व केंद्र सरकार आता उद्याच्या उद्या पहिल्या टप्प्यात 18 जिल्ह्यामध्ये शेतकऱ्यांना 4000 रुपये सोडले जाणार आहे. शेतकऱ्यांना वाटत होतं 4 महिन्यातून एकदा हा हप्ता मिळतो म्हटल्यावर आता वेळ लागेल, परंतु शेतकऱ्यांना खुश करण्यासाठी केंद्रात पण भाजप सरकार आणि पण भाजप आहे केंद्र सरकार, या दोघांनी पण विचार करून शेतकऱ्यांना पेरणीला थोडेफार सरकारचा हातभार लागावा याकरता लवकरच पैसे सोडण्याचे ठरवले आहे. यामध्ये आपल्या राज्यातील 36 जिल्हे आहेत. 36 जिल्ह्यामध्ये 2 टप्पे करण्यात आले आहेत. उद्या दुपारी 3 वाजता 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत आणि पुढील आठवड्यामध्ये पुढच्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहेत. याचे महत्त्वाचे कारण म्हणजे हे पैसे एकदम 36 जिल्ह्यामध्ये सोडताना बँकेमध्ये पैसे अडकले जात आहेत, त्यामुळे 2 टप्प्यामध्ये हे पैसे वाढवले जाणार आहेत. आता उद्या कोणकोणत्या 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे येणार आहेत त्या 18 जिल्ह्याची यादीसुद्धा सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे. तर बघा कोणत्या 18 जिल्ह्यात उद्या नमोचे 2000 आणि पीएमचे 2000 असे टोटल 4000 रुपये येणार आहेत, अशी मोठी माहिती समोर येत आहे. मान्सून पाऊस जवळ येत आहे. पेरणीची तयारी करत असताना शेतकऱ्यांना बियाणे खरेदी करण्यासाठी थोडाफार हातभार लावावा म्हणून सरकार आता तुम्हाला लवकर हे पैसे पाठवत आहेत. तर बघा कोणकोणत्या 18 जिल्ह्यात पैसे येणार आहेत. शेतकऱ्यांची पैसे पेरणी जवळ येत असल्याची लक्षात घेऊन केंद्र सरकार व राज्य सरकार हे मिळून 4000 रुपये देण्याची शक्यता वर्तवण्यात आली आहे. यामध्ये पहिल्या दिवशी 18 जिल्ह्याची निवड करण्यात आली आहे. 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 7वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता येण्याची शक्यता आहे. उद्या तुमच्या बँकेमध्ये 4000 एकदम मिळणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने दिली आहे. बघा आता जर तुम्हाला 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा आहे का हे लगेच चेक करायचं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच एक बैठक झाली. या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता असा मिळून दोन्ही उद्या येणार आहे. त्यासाठी आता उद्या 3 वाजता 18 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरीचा 7वा हप्ता उद्या दुपारी 3 वाजता येण्याची शक्यता आहे. उद्या तुमच्या बँकेमध्ये 4000 एकदा मिळणार असल्याची मोठी माहिती प्रशासनाने दिली आहे. बघा, आता जर तुम्हाला 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा आहे का चेक करायचं आहे. आपल्या देशाचे पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या राज्याचे लाडके मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांनी कालच एक बैठक झाली. या बैठकीमध्ये नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता आणि पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता उद्या दोन्ही एकत्र येण्याचा निर्णय घेतला आहे. त्यासाठी आता उद्या 3 वाजता 18 जिल्ह्यांची निवड करण्यात आली आहे. 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर नमो शेतकरी योजनेचा 6वा हप्ता आणि पीएम किसानचा 20वा हप्ता हा आता हप्ता दोन्ही मिळून उद्या 2000 अधिक 2000 असे टोटल 4000 तुम्हाला 3 वाजता तुमच्या बँकेत आल्याचा तुम्हाला SMS येऊ शकतो. त्यामुळे सर्व शेतकऱ्यांनी हे नवीन 18 जिल्हे कोणते आहेत बघा. या आता या जिल्ह्याची यादी आता सरकारकडून जाहीर करण्यात आली आहे, तुम्हाला वाचून दाखवणार आहे. पुढे 18 जिल्हे आहेत ज्या जिल्ह्यामध्ये उद्या तुम्हाला हे पैसे 4000 रुपये आल्याचा SMS येऊ शकतो. तुमचा जिल्हा 18 जिल्ह्याच्या यादीमध्ये असणार आहे का? सर्वांनी लक्षपूर्वक बघा. बघा मित्रांनो, आता सर्व शेतकऱ्यांना 36 जिल्ह्यामध्ये पैसे येण्यामध्ये अडचण निर्माण होत होती, हे प्रशासनाला आता कळून चुकलं. त्यामुळे तुम्हाला 18 जिल्ह्यामध्ये हे पैसे उद्या वाटणार आहे आणि पुढील आठवड्यामध्ये उरलेल्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटणार आहे. बघा, अनेक बँकेमध्ये हे पैसे मागच्या वेळी अडकून राहिले होते, त्यामुळे शासनाने हा निर्णय घेतला आहे की काही मोजक्याच बँकेमध्ये पैसे सोडले जाणार आहे. राहिलं मग आता कोणकोणत्या बँकेत निवडले आहे त्या बँका पण आपण लगेच पाहूया. तर आता तुम्हाला पीएम किसानचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरी योजनेचा 7वा हप्ता तुम्ही दोन्ही एकत्र देणार आहे, परंतु 2 टप्प्यामध्ये तुमचे पैसे वाटले जाणार आहे. म्हणजे उद्या दुपारी 3 वाजता 18 जिल्ह्यामध्ये पैसे देणार आहेत. तसेच पुढील आठवड्यामध्ये त्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे येणार आहे. असे 2 टप्प्यामध्ये टोटल 2000 अधिक 2000 मिळून 4000 रुपये तुम्हाला एकदम तुमच्या बँकेत येणार आहेत. तुम्हाला उद्या 18 जिल्ह्यामध्ये पैसे वाटले जाणार आहेत. या 18 जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा असेल तर तुम्हाला उद्या 3 वाजता दुपारी हे पैसे मिळणार आहे. जर या 18 जिल्ह्यामध्ये तुमचा जिल्हा नसेल तर पुढील आठवड्यामध्ये पुढील 18 जिल्ह्यांचे पैसे वाटले जाणार आहे. त्यामुळे तुमचा जिल्हा यामध्ये आहे का बघा. तुमचा जिल्हा जरी यामध्ये असेल तर तुम्हाला पण उद्या 3 वाजता हे 4000 तुमच्या या 12 बँकेमध्ये आले तर तुम्हाला SMS येऊ शकतो. शेतकरी मित्रांनो, मागच्या वेळी जो तुम्हाला पीएम किसान योजनेचा 19वा हप्ता मिळाला तर त्यामध्ये अनेक शेतकऱ्यांना हप्ता मिळाला नाही. त्याचं कारण म्हणजे तुमच्या त्यांच्या बँकेचे खाते सरकारने सांगितले या यादीमध्ये नाव नव्हते, त्यामुळे तुमच्या बँकेत खात्यात कोणत्या बँकेत उघडलं आहे हे पण महत्त्वाचं आहे. यासाठी खबरदार म्हणून राज्य सरकारने केंद्र सरकारने दोघांनी मिळून 12 खाजगी बँका व 12 सरकारी बँका निवडल्या आहेत. फक्त याच बँकेमध्ये पैसे उद्या सोडले जाणार आहे. मग त्या बँका कोणत्या आहेत? तर बघा, यादीमध्ये बँकेची लिस्ट सांगण्यात आली आहे. या बँका पाहिल्यानंतर लगेच आपण 18 जिल्हे पाहूयात. आणि आता पाहूया, पहिल्यांदा बँक आहेत बघा, बँक पंजाब अँड सिंध बँक आहे, तर दुसरी बँक आहे बँक ऑफ इंडियन, परत ना आहे बघा तिसरी बँक आहे इंडियन ओव्हरसीज बँक, परत चौथी बँक आहे, परत ना बघा चौथी बँक आहे सेंट्रल बँक ऑफ इंडिया, परत ना पाचवी बँक आहे कॅनरा बँक, सहावी बँक आहे युनियन बँक, सातवी बँक आहे बँक ऑफ बडोदा, आठवी बँक आहे पंजाब नॅशनल बँक, नववी बँक आहे ICICI bank, दहावी बँक आहे HDFC bank, परत बघा 11वी बँक आहे कोटक बँक, परत ना 12वी बँक आहे जिल्हा सहकारी बँक आणि एक 4 बँक आहेत त्या बघा, त्यातल्या आहे बँक ऑफ महाराष्ट्र, परत ना Indian state bank of India, परत ना बँक ऑफ इंडिया, परत बघा पोस्ट ऑफिस. शेतकरी मित्रांनो, यापैकी कोणत्या एका बँकेत तुमचं खातं असेल तरी तुम्ही टेन्शन घ्यायचं नाही, तुम्हाला सुद्धा उद्या पैसे येण्याची दाट शक्यता आहे. तर आता बघा, तुम्हाला 18 जिल्ह्यात कोण कोणाला पैसे मिळणार आहे त्याच्या आधी देखील आले आहे, त्या आपण झटपट पाहून घेऊया. तर बघा, कालच पंतप्रधान नरेंद्र मोदी आणि आपल्या देशाचे अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांच्यामध्ये एक बैठक झाली. त्यांनी देशातील सर्व शेतकऱ्यांसाठी उद्या दुपारी 3 वाजता हप्ता येणार असल्याची मोठी अपडेट आता दिली आहे. त्याचबरोबर आपल्या राज्याचे मुख्यमंत्री व अर्थमंत्री देवेंद्र फडणवीस, अजितदादा पवार यांच्यासुद्धा एक बैठक झाली. त्यांनी पण शेतकऱ्यांना नमो शेतकरी योजनेचा हप्ता येण्याचं ठरवलं आहे. त्यामुळे उद्या दुपारी 3 वाजता येण्याची शक्यता प्रशासनाने व्यक्त केली आहे. त्याचबरोबर तुम्हाला आणखी एक आनंदाची बातमी आहे, ती म्हणजे आता डायरेक्ट 4000 रुपये बँकेत सोडले जाणार आहे. त्यातील पहिला जिल्हा आहे म्हणजे तो बघा नांदेड. ज्या शेतकऱ्यांना आधार कार्ड बँकेला लिंक केलं आहे त्या शेतकऱ्यांना पीएम किसान योजनेचा 20वा हप्ता आणि नमो शेतकरीचा हप्ता येणार आहे. त्यानंतर दुसरा जिल्हा आहे बघा, म्हणजे तो म्हणजे आहे छत्रपती संभाजीनगर, पण या जिल्ह्यामध्ये आता पैसे लवकर येणार आहेत. तिसरा जिल्हा आहे तो म्हणजे जालना, चौथा जिल्हा आहे तो म्हणजे लातूर, पाचवा जिल्हा आहे तो म्हणजे पालघर, सहावा जिल्हा आहे तो म्हणजे ठाणे, सातवा जिल्हा आहे तो म्हणजे कोल्हापूर, आठवा जिल्हा आहे तो म्हणजे सातारा, नववा जिल्हा आहे तो म्हणजे सोलापूर, दहावा जिल्हा आहे तो म्हणजे रत्नागिरी, 11वा जिल्हा आहे तो म्हणजे सिंधुदुर्ग, 12वा जिल्हा आहे तो म्हणजे गडचिरोली, 13वा जिल्हा आहे तो म्हणजे उस्मानाबाद, 14वा जिल्हा आहे तो म्हणजे गोंदिया, परत ना बघा 15वा जिल्हा आहे तो म्हणजे अकोला, 16वा जिल्हा आहे तो म्हणजे अमरावती, 17वा जिल्हा अहमदनगर, 18वा जिल्हा आहे तो म्हणजे चंद्रपूर. बघा, आता 18 जिल्हा आता उद्यासाठी निवडले आहेत. तर या जिल्ह्यामध्ये जर तुमचा जिल्हा नसेल तर पुढील आठवड्यामध्ये तुम्हाला 18 जिल्ह्यामध्ये पैसे सोडले जाणार आहे. शेतकरी मित्रांनो, तुमच्या आधार कार्ड बँकेच्या खात्याला लिंक करून ठेवायचं आहे आणि तुमच्या रेशन कार्डवरची KYC करायची आहे. लवकरच तुम्हाला पीएम किसान योजनेचा आणि नमो शेतकरी योजनेचा पैसे हे सरकारकडून आता मिळणार आहे. मागच्या नमोच्या 6व्या हप्त्याला पीएम किसानच्या 19व्या हप्त्याला वेळ लागला होता, परंतु सरकारकडून सांगण्यात आले होते की आता नमोचा 7वा हप्ता आणि पीएम किसानचा 20वा हप्ता लवकर येण्याची दाट शक्यता आहे. तर मित्रांनो, असेच नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी आमच्या SY help Marathi चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत पोहोचतील. धन्यवाद.